दंडवत प्रणाम. मी आज श्री क्षेत्र वेरूळ येथील जे दुर्मिळ जोगेश्वरीची लेणी आहे तिकडे जात आहे. आताच मी 16व्या लेणी, 12व्या लेणीचं स्थान दर्शन केलं, लेणी पाहिली. आता जे दुर्मिळ लेणी आहे तिकडे आपण निघालेलो आहे. जोगेश्वरीची लेणी. या ठिकाणी एक छोटंसं पूल आहे. सगळीकडे वातावरण अतिशय सुंदर आहे. सगळीकडे पाणी वगैरे फार चांगल्या पद्धतीने पडत आहे. आणि इथून पुढे आपण, मी सध्या एकटाच आहे, मी जात आहे त्या पद्धतीनं मी तुम्हाला सगळं दाखवत राहणार आहे. दंडवत प्रणाम. जसं जसं मी निघालोय तसंच आपल्याला दाखवत राहणार आहे. आपण जोगेश्वरीच्या लेण्याकडे चाललेलो आहोत. या साईडला आपल्याला काही लेण्या दिसत आहे. सगळीकडे हिरवगार झालेला आहे. त्या ठिकाणी गणेश लेणे वगैरे आहे. धबधबा देखील अतिशय जोरात सध्या चालू असताना आपल्याला दिसत आहे. श्री क्षेत्र वेरूळ येथील जे गणेश लेणी आहे त्या परिसरात आलेलो आहे. सध्या या ठिकाणी आपल्याला जोगेश्वरीच्या लेण्या दिसत आहे आणि खूप मोठा असा हा परिसर आहे. धबधबे अतिशय सुंदर सध्या दिसत आहे. आपल्याला दिसत आहे. इथून निघालोय मी. श्री क्षेत्र वेरूळ येथील जे जोगेश्वरीची लेणी आहे तिकडे सध्या मी निघालेलो आहे. जे उपरकुंड्या सात म्हटलं जातं, म्हणजे जे कुंड आहेत ते सातव्या कुंड्याजवळील जोगेश्वरीची लेणी आहे. स्वामींचं विहरण स्थान आहे, त्या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. साईडचा परिसर पहा कशा पद्धतीचा आहे ते, अतिशय सुंदर आहे. आणि या साईडला पुढे ही जोगेश्वरीची लेणी आहे. पाऊस भरपूर पडल्यामुळे सध्या खळखळ पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. सीताफळा जे आहेत खूप चांगले आलेले आहेत या ठिकाणी.
बऱ्याच दिवसानंतर मीही या दुर्मिळ लेणीचं स्थानवंदन करण्यासाठी आलेलो आहे, जेणेकरून तुम्हालाही या दुर्मिळ स्थानाचं दर्शन पावसाळ्यातील घडावं म्हणून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जसं आहे तसंच आपण आता सध्या पाहत आहोत. खळखळ वाहणारा हा धबधबा आहे समोर, अतिशय खोल आहे. पाण्यात उतरण्यास मनाई आहे अशा पद्धतीने बोर्ड लिहिलेला आहे. पण स्थानाची ओढ असल्यामुळे मी या परिसरातून येत असतो. उपरकुंड्या सातव्या कुंडीजवळ हे जोगेश्वरीची लेणी आहे. अगदी खळखळ असा हा धबधबा वाहताना आपल्याला दिसत आहे. आणि आपण जे स्थान आहे, जी लेणी आहे, अगदी जवळ आलेलो आहोत. परमेश्वरा, हेच नमस्कारी ओटा. हे श्री क्षेत्र वेरूळ येथील जे जोगेश्वरीचे लेणी आहे या ठिकाणी आलेलो आहे. आणि या लेणीतीलच हे जे काही नमस्कारी स्थान आहे ते आपण सध्या वंदन करत आहोत. आणि इकडे हा धबधबा जोरात चालू आहे.
जोगेश्वरीचे लेणे उपरकुंड्या 7 आहेत. शेवटील सातव्या उपरकुंडीजवळ जोगेश्वरीचे दक्षिणाभिमुख लेणे आहे.
ईशालोहाच्या लेण्याकडून जोगेश्वरीच्या लेण्याकडे जाता येते. तसेच लेणी क्रमांक 24 व 25 पासूनही जोगेश्वरीच्या लेण्याकडे जाण्यासाठीचा रस्ता आहे, पण सध्या बंद केलेला आहे. स्थान क्रमांक 51 विहरण स्थान. जोगेश्वरीच्या लेणीच्या पुढे पूर्व पश्चिम पटीशाळा आहे. पटीशाळेत पश्चिम बाजूला म्हणजेच डाव्या हातास उत्तर दक्षिण ओटा आहे. तेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विहरण स्थान होय.
श्री क्षेत्र जोगेश्वरी स्थान वंदन. या ठिकाणी खूप जोरात असा हा धबधबा चालू आहे. आपण वेरूळचं जे काही जोगेश्वरीचं लेणी आहे ती या ठिकाणी स्थान वंदन केलंय, हा परिसर पाहिला. आता पुन्हा आपण वेरूळ लेण्याकडे जात आहोत. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आताच 50,000 सबस्क्रायबर हे आपले झालेले आहेत आणि ही केवळ परमेश्वराची कृपा आहे. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. क्षेत्र जोगेश्वरी लेणे वेरूळ परिसरातील लेणी आपण सध्या पाहत आहोत. जोगेश्वरीची लेणी येथील स्थान वंदन करून सध्या आपण वेरूळकडे निघालेलो आहोत. आणि इथे लेणी क्रमांक 29 जे शंकर लेणी आहे, येथील जे काही सीता की न्हाणी आहे तेथील जे काही स्थान आहे ते वंदन करण्यासाठी आपण चाललेलो आहे. या ठिकाणी जे आहे एक मार्ग आहे मधून, मी तेही दाखवतो तुम्हाला. आतमध्ये जात आहोत, इथून पूर्णपणे हे मार्ग केलेला आहे.